पेट ना काय तुला?
तुला पेटा नाही काय वारले बाबा.
बघा आता मेंढ्या घेऊन येऊन आता चहा बनवला. आता बघा कसं काय गेलेत आपल्या मेंढ्या, पण याला शिवाय आपल्या मेंढ्याला जमतच नाही. बघा अख्खं पिवळं यायलाच येत नुसतं ना, अख्ख्या बिल्डिंग आणि मेंढ्या आणल्यात आम्ही. बघा कुठं असं मोकळं दिसना, नेमकं जिथं मला यालाच ठिकाण माहिती आहे तिथंच बराबर मी मेंढ्या घेऊन आलोय. आणि नाना तात्या गेलाय घरी, म्हणजे गावाला तिकडं आमच्या. तर आता हे मला माहीत होतं, मी नेमका तिथं मेंढ्या घेऊन आलो. बघा कसं काय गेलेत. असल्या ठिकाणी कोण मेंढ्या घेऊनच येत नाही, त्या ठिकाणी मी आलोय. बघा मोकार यालेत, किती पण खा तरी सरणार नाहीत. हिरोगार यालेत पाच सांडीचं. आणि मेंढ्याला पण पिवळं यायला आवडतात गोळीगत गोळीगत पण मेंढ्या खातीत आहे. तर मेंढ्याचा व्हिडिओ कसा काय वाटतोय कमेंट करून नक्की कळवा आम्हाला. काकू माग आहे तिकडं आणि काकी तिकडं माग आहे. तर काकू काय गावलं मेंढ्याला?
आज काशी आहे, काशी सुटली या बकरी आप- आमची काशी सुटलेत, डोकाटली ना बकरी सुटल्या त्याच्या.
तर आज काशीचा आम्हाला पहिला दिवस आहे.
हा पहिला दिवस आहे.
तर असं काशी मेंढ्या खात्यात का?
खात्यात नाही कलिंगड बिलिंगड काय त्याच्यात करायला असून ते
तर काशीचं फळ पण खात्यात.
दोन चार महिन्यात त्यांना चारा भेटलाय आज, पाच सहा महिन्यात. ही या की काशीचे दोन सात आठ एकर असन, सहा सात एकर.
तर काकी पण तिकडे उभी राहिली. तर काशी गावल्या हो प्रत्येक मेंढपाळाला उल्हास गावतो, म्हणजे मजा वाटते की आज आपल्याला लय दिवसातून काश काशी गावली. आता दिवस पण मावळा गेलाय, मावळता मावळता मिठ्या चरल्या म्हणजे मिठ्याला ऊन नाही लागत अजिबात, कारण सुळबा पडला की मिठ्याला गार हवा लागती. आणि सकाळी आम्ही कलिंगडं फोडली, कलिंगडं कारण फोडली तर लोक म्हणजे लोकांना कळलं की लोक लयच नेतात कलिंगडं.
नाना गेला का घरी म्हणावं आम्ही सुटली बकरी काशी.
तर आता नाना पण सकाळी गा घरी गेलाय, घरी म्हणजे देसाला. तर तात्यान नाना गेलाय. तर आता आम्हीच मिठ्या काही दिवसभर झाला आता आम्हाला पण काय माहीत नव्हतं. आळ्या बोळ्या आता आम्ही नवीन ठिकाण आल्या का आम्हाला काय माहिती तेव्हा. काय काय करती काय करती?
हा काय करायचंय, मेंढरा आणायची.
हा?
कसं काय गावले?
गावलं ना.
तर आज आमच्या मीडिया काशीत कशा काय चरत्या ते कमेंट करून नक्की कळवा. तर आजचा व्हिडिओ कसा काय वाटला हे कमेंट करून आम्हाला मीडियाबाबतचा सांगा. आणि व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता जिकडे तिकडे मीडिया पांगून चरते आहे कस. ठीक आहे काकू काहीतरी म्हणून धावती. काकू काय म्हणती?
हा, मला एक आठवलंय ते म्हणून धावती.
बर हा
म्हणून का? अवलग धायरी धायरीचं वांग वांग पचाना भाव पुसना भावाला नाही माया चला तळेगाव पाया तळेगावचा कांदा बुलटा का बांधा भेंडीचे भीती शिक्रापूर दावा घेती शिक्रापुरात खानला आड मुखाने आंबा पाड तिथं दारला फेर पिपळगावाने गेला जोर पिपळगाव खास खुस निरमंदी माझं बास नीरज पाटील जयगीरदार जमता जमता डिसार जमण्याचा नादार जमण्याचा नाद कावठेचा बाजार साहेब शेजार साहेबाच्या इथं पिकतो गुळ जाऊन द्या उरुळी मुळ उरुळी पैकी ज्या बारा त्या गुतलं तुरुंगात यायला रुपये खर्चित होते तीनशे साठ जरा बेलवडी कोलवडीची वाट बेलवडी कोलवडी जमल्या आया बाया चला ग बोलाय पाया बोलायचं नाव बारी डोंगर पिटगाव शेजारी डोंगरातून घसारली लोणी जाऊन पसारली लोणी करून दिली लाते बायचं पडलं दोन्ही दाते निघाली राग राग दाक्ष वडील निघलं माग माग मधवीचं नाव मळ तळ आकटीत जाऊन खेळ आकटीतल्या कुंभाराला यांना कौलचा फुल बघा लगीन करणारा डोल.
बांधायचं ना.
हा लाले शिंगरवले.
पेटा ना काय चुल
पेटा नाही काय वार देणे बाबा. चला आता मी साठी गुढी बांधा.
गुढी बांधायचं चालली का बाई? इडली बघा आता चुल
आता झाली बाबा मेन राहू.
साखर
साखर टाकते.
मरणा सुटलाय.
मिंढ्या आहेत आमच्या इकडं. मस्त असा चुलीवर चहा चाललाय.
त्यातनं पुढं जेवण आता पाणी आणलं.
दिवसभर मेंढ्या होती काकू.
हा गेलाय घरी.
आलं टाकायचं वाटतं.
आलं टाकावं शेत. यंदाचं गावाना बी टेचायला असं आपलं टेचलं टोपशील आणि टाकलं.
अं, बघा आता मेंढ्या घेऊन येऊन आता चहा बनवला आता. तर स्पेशल दुधाचा चहा आहे. असं आमच्या वाड्यावरच भेटतो.
मी ना आबा म्हणला चे प्यावं आणि मग जेवण करावं.
बघा संपूर्ण रात झाली सगळीकडं. तर संध्याकाळी इतकं मच्छर चावते आलं की मापाच्या बाहेरच.
सात वाजता बकरी आली ना.